देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यू न्यूज चॅनल डी पी न्यूज मराठी शोध सत्य बातमीचा बीड जिल्ह्यातील मसाजोक येथील घटना गंभीर असून या सरकारने गांभीर्याने घेतले आहे संबंधित आरोपी व दोषी पोलिसांवर कार्यवाही करण्यात आली असून या प्रकरणातील आणखी कोणी दोषी आढळल्यात त्यांच्यावरही कार्यवाही करण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दोनशे एकोणनव्वद अनवये उपस्थित केलेल्या बीड जिल्ह्यातील जोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येविषयीच्या प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्री श्री फडणवीस बोलत होते मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले या घटनेसाठी सी आय डीची एक विशेष टी स्थापना करण्यात आली आहे तांत्रिक व कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून या प्रकरणाची चौकशी करण्यात येणार असून फरार आरोपींना लवकरच पकडण्यात येईल या प्रकरणात एका पोलीस अधिकाऱ्यास सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले असून एकास निलंबित करण्यात आले आहे आरोपी कोणत्याही जाती धर्माचा किंवा राजकीय पक्षाचा असला तरी तसेच कोणत्याही दबावाचा विचार न करता या संदर्भात कडे कार्यवाही करण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी यावेळी सांगितले आहे का या ऐकून घ्या ऐकून घ्या या संदर्भात सविस्तर चर्चा करण्याची सरकारची तयारी आहे त्यामुळे मला असं वाटतं अध्यक्षांनी जो दिवस नेमून देतील उद्याचा आज आपला शोक प्रस्ताव असल्यामुळे आपल्या काही प्रथा परंपरा आहेत मात्र अध्यक्षांनी उद्याचा दिवस नेमून दिला तरी आम्हाला हरकत नाही या संदर्भात पूर्ण सविस्तर चर्चा आपण करू दोन्ही घटना अतिशय गंभीर आहेत त्यामुळे निश्चितपणे त्याच्यावर चर्चा करू त्याच्यावर सरकारने काय कारवाई केली ही देखील आपण त्या ठिकाणी बघू आणि विशेषतः परभणीच्या घटनेच्या संदर्भात मला या निमित्ताने सर्वांनाच अपील करायची आहे की संविधानाचा अपमान कोणीच कधीच सहन करणार नाही आणि ज्यांनी तो अपमान केला तो मनोरुग्ण आहे मनोरुग्णांनी अशा प्रकारचा अपमान केल्यावरही कारवाई झालेली आहे तथापि तिथे एक संतापाची लाट आली त्याच्यामध्ये काही गोष्टी झाल्या मला असं वाटतं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला हे अपेक्षित आहे की एखादी घटना झाल्यानंतर संवैधानिक अशा पद्धतीनं त्या संदर्भातली प्रतिक्रिया उमटली पाहिजे मात्र आज याच्यावर अधिक बोलण्याचं कारण नाही आहे निश्चितपणे अध्यक्ष मोदय ज्यावेळी वेळ राखून देतील त्यावेळी याच्यावर सविस्तर चर्चा करून त्याच्यावर योग्य उपाययोजना आपण करू आणि मला अपेक्षा आहे की विरोधी पक्ष देखील याचं राजकारण न करता या संदर्भात आपल्याला राज्यात कायदा सुव्यवस्था कशी ठेवता येईल आणि अशा प्रकारच्या घटना कशा घडणार नाही या संदर्भातल्या चांगल्या सूचना विरोधी पक्ष देखील करेल हा मला विश्वास आहे आणि म्हणून आपण जेव्हा नेमून दल त्यावेस याची कारवाई करते डी पी ए न्यूज साठी प्रतिनिधी संतोष शिंदे लातूर ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका